या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पंढरीची वाट लई अवघड, काय सांगू जीवाची धरपड, काय सांगू जीवाची धरपड. पंढरीची वाट लई अवघड, काय सांगू जीवाची धरपड. चालता चालता पायाला आलं फोड, चालता चालता पायाला आलं फोड. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पंढरीच्या वाट गळ्यामध्ये माळ, गळ्यामध्ये माळ, हातामध्ये टाळ. गळ्यामध्ये माळ, हातामध्ये टाळ. पंढरीच्या वाट गळ्यामध्ये माळ, गळ्यामध्ये माळ, हातामध्ये टाळ. ओरडून ओरडून माझं उठलं ग कपाळ, ओरडून ओरडून माझं उठलं ग कपाळ. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पंढरीच्या वाट धरिला उपास, धरिला उपास नाही घेतला मी वास. पंढरीच्या वाट धरिला उपास, धरिला उपास नाही घेतला मी वास. काय होतो तास माझ्या या जीवाचं, काय होतो तास माझ्या या जीवाचं. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
पंढरीची वाट 16 वळ, दिवसातून केली तीनदा आंघोळ. पंढरीची वाट 16 वळ, दिवसातून केली तीनदा आंघोळ. तरी नाही गेला अंतरीचा मळ, तरी नाही गेला अंतरीचा मळ. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. एका जनार्दनी पंढरीची वारी, एका जनार्दनी पंढरीची वारी, एका जनार्दनी पंढरीची वारी, एका जनार्दनी पंढरीची वारी. केली वारीने तारांबळ भारी, केली वारीने तारांबळ भारी. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया. मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.